बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांचे नातू ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हे सदैव आपल्यासोबत आहेत, विद्यार्थ्यांसोबत आहेत, विद्यार्थ्यांचा लढा ते लढत आहेत. गेल्या काही महिन्यांपूर्वी इथे आपल्या बऱ्याचशा माझ्यासारख्या तरुणी इथे उपोषणाला बसले होते. तर ही स्थिती आहे. आता ही पुरुष सत्ता या प्रशासनात आहे, या समाजात आहे. विद्यार्थ्यांचे जे हक्क आहे, एक विद्यार्थी म्हणून आपण शिक्षण वगैरे सोडून बाबासाहेबांनी सांगितलं शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. अहो कसं शिकणार? आम्हाला हे प्रशासन शिकूच देत नाही. आर्टिकल फॉर्टी सिक्स अनुसार ही BARTI संस्था आपल्या दलित बहुजन विद्यार्थ्यांच्या हितासाठी बांधली गेली आहे. पण आपले फंड हे वळवले जातात. भीमा कोरेगावचे फंड बिल एक दाखवतात पण फंड वेगळे असतात. सगळं तेच चालू आहे. आपल्या युपीएससीचे पोरं असतात त्यांना अधिकारी बनायचं, आपल्याला शासनकर्ती समाज बनायचे, पण कशी आपली पोरं अधिकारी बनणार? कशी बनणार आपली पोरं अधिकारी? नाही बनू शकत. का? तर हे वाऱ्यांसारखे जे महासंचालक इथे बसलेत त्यांच्यामुळं, हे जे उपमुख्यमंत्री मुख्यमंत्री इथे बसले त्यांच्यामुळं. म्हणून आता गरज आहे, जसं सुलतान भाईंनी सांगितलं की सत्ता आपल्या हातात घेणे, सत्ता आपण आपले सगळ्या बहुजनवादी पक्ष येऊन सत्ता आपण आपल्या हातात घेणे आणि जाऊन असेंब्लीमध्ये जाऊन ह्यांच्या छाताडावर बसणे. पण आता एक विद्यार्थी म्हणून आपण संघर्ष करू, आपण शिकतोय. आता यांना वाटत असं कोण हे पोरं टवाळकी उठून येऊन बसतात काहीतरी, नाही. तुमच्यापेक्षा तरी अधिकच ज्ञान इथल्या बसलेल्या पोरांना आहे, तुमच्यापेक्षा अधिक आम्हाला माहिती आहे, तुमच्यापेक्षा अधिक संघर्ष आम्ही करतो. आम्ही तळागाळातली माणसं, आमच्याकडे गडगंज पैसा नाही. तुमचा आम्ही तुम तुम्ही आमचं आरक्षण संपवायला चालले, आम्ही त्याचा पण लढा देणार. तुम्ही आमच्या विद्यार्थ्यांचे हक्क प्रश्न हे कुठेतरी संपुष्टात आणताय, त्याचा पण आम्ही लढा देणार. आम्ही विद्यार्थी म्हणून एकजूट आहोत. आम्ही पक्षपाती सगळं बाजूला ठेवून आज इथे जमलो आहोत. आमची ताकद ही जरी आम्ही थोडं दिसलो पोलीस प्रशासनाला पण, पण आम्ही सगळ्यांना पुरवणार आहोत. आणि म्हणून जय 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 भीम, जय भीम, जय भीम. ज्या मुलं आहेत त्यांना विविध प्रकारच्या स्कॉलरशिप्स असतील, फेलोशिप्स असतील, त्यांना फॉरेन एज्युकेशनसाठी काही असतील किंवा इतर प्रशिक्षण असतील, तर त्याचं मुख्य काम BARTI संस्था ही करते आणि इतरही छोटे मोठे कामं करते. पण हे मुख्य काम ते म्हणजे विद्यार्थी घडवणं, युवक घडवणं, एक समाज घडवणं. आणि त्या समाजासाठी त्या समाजासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लढले. आणि म्हणून BARTI ही संस्था ही सामाजिक एक आपण म्हणतो अपलिफ्टमेंटसाठी खूप गरजेची आहे. पण आता केलं काय की फॉर्टी सिक्स कॉन्स्टिट्यूशन जे आर्टिकल आहे त्याच्या अनुसार BARTI ही संस्था येते, फक्त BARTI ही संस्था येते. पण आता या सरकारने समान धोरण काढलं आहे आणि सगळ्या इतर ज्या संस्था आहेत, सारथी, महाज्योती, आरटी, तर या सगळ्यांमध्ये बार्टीला समान केलं आहे. तर दलित समाजाचं शोषण हे गेल्या अनेक वर्षांपासून होते आणि त्याच्या कंपॅरिझनमध्ये इतर समाज कुठेच बसत नाही. तर ह्या दलित समान धोरण जे आहे, जे बार्टीला समान धोरणमध्ये टाकलं गेलं आहे, ते मुख्यतः आमची मागणी आहे की ते काढावं. कारण दलित समाजाचे जे मुलं आहेत, बहुजन समाजाचे जे मुलं आहेत, त्यांना तुम्ही इतर समाजासोबत कंपेअर करू नका.